तुझं राहिलेला ओक्का रे ओक्का सबर बाई
जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत गातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आता चाललो आहे आमची गा वाडीतली होळी तोडायला. चार होळ्यांच्या शिल्लक राहिल्यात, दोन शिवरीच्या आहेत आणि एक आंब्याचे आहे. आता आंब्याची होळी आम्ही शोधायला चाललो आहे. पाठीमागे आमच्या वाडीतली पोरं आहेत, बाकीचे तिघं चौघंजण पुढे गेलेत. आता आम्ही आंब्याची होळी शोधतोय कुठे भेटते ती. रोप्या रोप्याचा शेंडा आहे की
हा मग याचा हा बघ याचा हा.
रोप्याचा शेंडा असेल ते नको मग आता आंब्याचा उपयोग नाही मग काय.
अहो चांगला आहे हो, सात पानं येतो जरा.
अरे रांड्याच्या चांगल्या ए ए काळ्या चांगल्याचा उपयोग नाही, पण शेंडाचा रोपा बाद होणार.
ही तोड तू.
नाही अरे रोपा तेवढीच.
पण तेवढी समज तुला काय बोटी गाववाली पाहिजे की मी आलाच नाही ना.
उद्या बघतो ना गाववाली घेतो सायची.
ए इकडे ए बाब्या, ए हीच तोड. अरे ह्यात ही तोडलीस ना,
अरे नको रे, तीच चांगली आहे.
अरे ती चांगली आहे ते मला पण माहिती आहे, पण त्याचा ह्या बाद होणार ना.
अहो कसला बाद होतोय त्याचा पण बाद होणार रोपा.
आई झाड आला काय याला जो रांडाच्या. नाही नाही रे, तर याला नंतर पुढच्या वर्षी होली होईल ती.
हेली ती खाली मुदाल वाकडा.
असू दे, बरोबर आहे. अरे पण कुवला दे रांडे जाऊन थांबा.
आणि ही तरी बघा आता काय
हा बघ, ह्या मुदात करूया आणि
नाही तर नवस बोलतो.
हा हा चांगला आहे,
हे बाब्या हे धरलेली ती तरी तोडा मग.
जय शिवराय.
हा चांगला आहे रे.
मुदत तोडू
एवढं मग तेवढं भार लावशील काय? ए अरे पुढे पण ना.
नाही नाही अरे ऐक ऐक, मुदा तोड आणि मग नंतर अर्धा कणका मार.
अंड्याच्या मुदात तोडल्यावर नंतर आपलं करायचं आपल्याला पाहिजे एवढं
होय, असं डोकं लागतं काय याला? कसं डोकं आहे
ते वरच जरा सोड मग तुला कसं तुला व्यवस्थित तोडा येतो ना.
वर वरती धर. हा हा तिथं तोड
आता. असं डोकं चालवलं, असं चालवलं तर ठीक आहे.
तू गप. बोंबट होली होली बोंबट चल.
होली रे होली, होली रे होली, होक्का रे होक्का, ताई बायकोचा बोक्का रे, होक्का रे होक्का, बायकोचा बोक्का, होली रे होली, बोक्का रे होली.
हा परत परत अजून.
होली.
तुझं राहिलेला होक्का रे होक्का, सबर बायकोचा बोक्का रे होक्का. राहिलाय, राज राहिलाय. होक्का.
होली होली.
समर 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 अशीकडे घे अमर. हा ए थांबे लागल. हे उचला आई, हे ह्यांना तुम्हाला मोठी होली पाहिजे होती. मी याला घेता येत नाही. सावकाश आहे. ए लागल, हे काट लागतील.
हे तोड लगेच आण.
तिकडं लागतो बी बरोबर. कुठली काय रे, कुठली काय चौकात ढकला.
अरे हे मेलं माझ्या माझ्या काट बिट लावतील.
अरे हो हो.
ए बाय तू सावकाशी ये इकडं.
राडे उचला ना तुम्ही.
ए ए ए ए अरे मागून उचला.
राडा उकरतो काय
ए
अवनी आता ते मजा येत नाही गाडी.
अटकते म्हणजे तुम्ही एकदम मागणं बाबे आकाशात नेतो. हा घाल दगडावर. हा चेप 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 अनु चेप.
अजून राव घुसा याच्यावर.
ते तोडूया काय? हम्म, तोड.
घे कवची घे लगेच.
कमी कर.
जा जा खुरपून
काय वाकडं गोल आहे.
वरती झोल आहे ना म्हणून ते होणार. आणि ते तिन्ही बाजून हे टाक, तीन होल्या टाक.
आण रे, आण ना, आण, आण.
ना.
फक्त रात्री निघायला पाहिजे अशा टाक.
तर ताबे. काटा लागला तर मी बाहेर बसतो.
तू कुठं होते? आणून हिरा इकडे घे, इकडे घे, इकडे घे. इकडे मध्ये काय ह्या काटा आहेत.
अरे त्या साईडला जाम तिकडे तिकडे शेंडा वाकलाय त्या साईड.
गोल कर आता.
तू इकडनं बरोबर
आता हो कसं जाईल
आता
जाग्यावर.
गेलं जाग्यावर.
केवढा बियाला असो. काढता नंतर तूच. नाही, आज काढील ना नंतर जाऊन.
त्यालाच काढायला लावायचा आता.
बाजू मस्त आहे.
बघ शेंडा बरोबर होता बघ.
बरोबर बरोबर हा झाला रे.
म्हणून त्याला बोललो जरा कट कर, कट नाही करतो ना आणखी
हा ले ले तिकडे अजून झोपला असता.
नाही नाही, ते ब- पहिली होती ती लय उच होती.
आठवण तुझ्या दिसते काय ते?
द- दगडी नाही जास्त राख्या पडल. हा
घेतला होता पोटावर.
घ्यायचं फिरव.
ये फिरो फिरो नीलू फिरो.
हे आता फिरवून दिलू. आता पाडलीच ना, फिरव आता हातावर.
गरम असत. पाच सेकंद.
पाच फेऱ्या फिरव सगळी, पाच फेऱ्या फिरव.
नाके कशा पाच प्या?
नाही फिरव फिरव फिरव, चार तरी फिरव.
चार मग पा- पाच फिरवायला काय आहेत?
बरोबर पप्पा कधी.